नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज वीस जून दोन हजार चोवीस पाहूयात हवामानाविषयीचे आत्ताचे महत्त्वाचे अपडेट्स. महाराष्ट्रात मान्सूनचा प्रवास काहीसा मंदावलेला आहे पाहायला मिळाला आहे, मात्र पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाला आहे. आज राज्यातील विविध भागांमध्ये हवामान विभागाकडून जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस तासामध्ये मुंबईमध्ये मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. कोकणात देखील हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात पुढील तीन दिवस पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे आहे तसेच या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वर्तवलेल्या अंदाजानुसार मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवलेली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात देखील आज पावसाची शक्यता आहे, तुरळक ठिकाणी आहे. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. त्यानुसार पावसाचा पडणार नसून त्यासोबतच वादळी वाऱ्याचा इशारा देखील दिलेला आहे. विभागाकडून दिलेल्या माहितीनुसार आज जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.